अबब, तेलीखुंट आणि कोल्हेवाडी रोड तर झाकी आहे, अजून अख्खा तालुका बाकी आहे. तर संगमनेरात दोन मटक्या धंद्यावर छापे, बुकिंगसह 35 जण अटक, तब्बल 11 लाखाचा मुद्देमाल जप्त. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती अवैध मटक्या धंद्यावर झालेल्या कारवाई संदर्भातली. प्रेक्षकांनो, मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक सोमनाथ घागरे यांच्या पथकातील पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने आज दिनांक 20 जून 2025 रोजी संगमनेर शहरातील तेलीखुंट व कोल्हेवाडी रोड येथील दोन अवैध मटक्याच्या धंद्यावर सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास छापा टाकला असून या छाप्यात मटका व्यवसाय चालवणारे बुकिंगसह तब्बल 35 जणांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे, तर 11 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त देखील करण्यात आला आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या अवैध धंद्यावर पोलीस अधीक्षक सोमनाथ घागरे यांनी संगमनेर तालुक्यात ही पहिलीच मोठी कारवाई केली असून पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकातील पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी ही धडाकेबाज कामगिरी केली आहे. त्यामुळे संगमनेर शहर व तालुक्यातील जुगार, मटका, गुटखा, दारू, वाळू असे सर्रास सुरू असलेल्या अवैध धंद्यावाल्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. तर दुसरीकडे या कारवाईचे सोशल मीडियाच्या माध्यमातून संगमनेरकरांनी तेलीखुंट आणि कोल्हेवाडी रोड तो झाकी है, अजून अख्खा तालुका बाकी आहे असं म्हणत कौतुक देखील केलं आहे. तर याबाबत अधिकची माहिती दिली आहे ती अहिल्यानगर जिल्हा पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी. बघा सविस्तर NEWS NMPच्या माध्यमातून.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी एक विशेष पोलीस पथक स्थापन केलं आहे, जे जिल्ह्याभरातील अवैध धंद्यावर किंवा बेकायदेशीर कृत्यावर कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतं. तर असंच आज संगमनेर शहरामध्ये दोन ठिकाणी मटका चालवणारे मटका बुकिंगवरती या विशेष पथकाद्वारे कारवाई करण्यात आली. कारवाई केली असता येथे एकूण 35 आरोपी आम्हाला मटका चालवणारे किंवा मटक्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होणारे मिळून आले. तर हे 35 आरोपी आणि त्यांच्याकडं एकूण मुद्देमाल जो आम्ही हस्तगत केला आहे तो एकूण मुद्देमाल आहे 10,45,370 रुपये. या प्रकारे यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार कारवाई करण्यात येत आहे. संगमनेर पोलीस स्टेशनमध्ये पुढील कारवाई करण्यात येईल. अशीच कारवाई संगमनेर शहरासहित संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने चालू आहे. यापुढेही अवैध धंद्यावर अशीच धडक कारवाई करण्यात. धन्यवाद.